शनिवारी सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीपसिंग राजपूत यांनी जया एकादशीचे औचित्य साधून गौंडगाव येथील पुरातन दक्षिणमुखी श्री जागृत मारुतीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा व मान्यवरांच्या हस्ते आरती व पूजा करण्यात आली. त्यानंतर श्री जागृत मारुती मंदिर पंच कमिटीच्या वतीने अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांच्या हस्ते श्री जागृत मारुतीचा प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू औशेट्टी, श्री क्षेत्र दत्त गाणगापूरचे भक्त श्री विठ्ठल नारायण पेटकर यांचाही जागृती मारुतीची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तुषार आवजे, नागराज औशेट्टी, भक्तजन आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगतात श्री जागृत मारुती दर्शनाने आपल्याला काम करण्याची शक्ती मिळते, मनात आनंदमय वातावरण होते. तसेच मंदिराची पाहणी केली. आगामी काळात मंदिर भव्य दिव्य करण्यासाठी मंदिराचे कार्यास सहकार्य करू, सर्व भक्तांना सुखसमृद्धी लाभो अशी भावना श्रीचरणी व्यक्त केली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, परमेश्वर सुतार, प्रकाश मेंते, सिद्धाराम वाघमाडे, चौडप्पा सोलापुरे, ज्ञानेश्वर फुलारी, प्रकाश सनकळ आदी उपस्थित होते.